श्री स्वामी समर्थ. Maharashtrain dish या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत. आज आपण शाही वडे बनवणार आहोत. फोडणीसाठी साहित्य: हळद, कांदा लसूण मसाला, धना पावडर, गरम मसाला, किचन किंग मसाला, जिरी, कढीपत्ता, तमालपत्र, लवंग, मिरी, दालचिनी, कस्तुरी मेथी, मीठ, हिंग. वाटण बनवण्यासाठी साहित्य: टॅमॅटो, जिरी, बडीशेप, खोबरं, कांदा, लसूण. तेल तापलं आहे. लवंग, मिरी, दालचिनी टाकून घ्यायची. तमालपत्र टाकून घ्यायचं. जिरी टाकून घ्यायची. कढीपत्ता टाकून घ्यायचा. हिंग टाकून घ्यायचा. धना पावडर टाकून घ्यायची. कांदा लसूण मसाला टाकून घ्यायचा. किचन किंग मसाला टाकून घ्यायचा. गोडा मसाला टाकून घ्यायचा. हळद टाकून घ्यायची. हलवून घ्यायचं. टॅमॅटो कांदा बारीक केलेला टाकून घ्यायचा कढईमध्ये. हलवून घ्यायचं. मसाले चांगले परतले आहे. त्यामध्ये पांढरे तीळ बारीक केलेले, खोबरं बारीक केलेलं, लसूण बारीक केलेलं टाकून घ्यायचं. मसाले चांगले परतले आहे. पाणी कोमट करून घेतलेले ते टाकून घ्यायचं. हलवून घ्यायचं.
मीठ टाकून घ्यायचं. कस्तुरी मेथी टाकून घ्यायची, हलवून घ्यायचं. शाही वड्यांसाठी मसाला तयार झाला आहे. आता शाही वडे बनवूया. शाही वडा बनवण्यासाठी साहित्य: कांदा, खोबरं, पांढरे तीळ, लवंग, मिरी, जिरी, दालचिनी, लसूण, बडीशेप, मॅगी मसाला, धना पावडर, कांदा लसूण मसाला, हिंग. लवंग भाजून घ्यायची, मिरी टाकायची, मिरी पण भाजून घ्यायची, दालचिनी, जिरी. सर्व मसाले भाजून झाले आहे, काढून घ्यायचे. तीळ टाकून घ्यायचे, तीळ भाजून घ्यायचे. तीळ भाजून झाले आहे, गोल्डन कलरवर भाजून घ्यायचे, काढून घ्यायचे. खोबरं भाजून घ्यायचं. खोबरं भाजून घेतलं आहे, गोल्डन कलरवर काढून घ्यायचं. तेल टाकून घ्यायचं. कांदा परतून घ्यायचा. थोडंसं तेल टाकायचं. कांदा परतून झाला आहे, काढून घ्यायचा. खडे मसाले गार झाले आहे, मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे. खडे मसाले बारीक करून घेतले आहे. तीळ बारीक करून घ्यायचे.
कांदा लसूण मसाला टाकून घ्यायचा, हलवून घ्यायचा. जिरी टाकायची, हिंग टाकायचं, धना पावडर टाकायची, कढीपत्ता टाकून घ्यायचा. सारणामध्ये ओतून घ्यायचं. जिरी टाकून घ्यायची, खडे मसाले बारीक केलेले टाकून घ्यायचे, मॅगी मसाला टाकून घ्यायचा, मीठ चवीनुसार टाकून घ्यायचं, कालवून घ्यायचं. शाही वड्यांसाठी मैद्याचे पीठ मळून घेतलं आहे. असे बारीक बारीक गोळे करून घ्यायचे आणि लाटून घ्यायचे. अशा प्रकारे पातळ लाटून घ्यायचं. असं पातळ लाटून घ्यायचं. असं लाटून घेतलं आहे. याच्यात सारण भरून घ्यायचं. सारण भरून घ्यायचं यामध्ये. असे वडे बनवून घ्यायचे. दुसरा वडा बनवून घ्यायचा.
असा वडा बनवून घ्यायचा. शाही वडे बनवून झाले आहे, आता तळून घ्यायचे. वडे तळून झाले आहे, काढून घ्यायचे. राहिलेले वडे सोडून घ्यायचे. वडे तळून झाले आहे, काढून घ्यायचे. वडे गार झाले आहे, रस्स्यामध्ये सोडायचे. शाही वडा recipe तयार झाली आहे. recipe ला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.